अमळनेर तालुक्यातील शिरसाळीजवळ चारचाकी वाहनाने राँग साईडने येऊन धडक दिल्याने दुचाकीस्वार जखमी झाला असून चारचाकी चालकाविरुद्ध मारवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी 19 मे रोजी विश्वासराव फकीरा पाटील, वय 65, हे त्यांचे मित्र दत्तात्रय बारकू पाटील यांच्यासोबत वावडे येथून जळगावकडे जात होते. यावेळी शिरसाळे ते तळवडे गावादरम्यान वळणावर रॉंग साईडने येऊन मारुती ऑल्टो वाहन क्रमांक MH 19 BU 6434 या गाडीने दुचाकीला भरधाव वेगाने येऊन धडक दिली. त्यामुळे मागे बसलेले दत्तात्रय पाटील फेकले गेले आणि जबर जखमी झाल्याने फिर्यादी बेशुद्ध झाले. जळगाव येथे जखमी अवस्थेत फिर्यादीला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी चारचाकी चालक जगदीश कासार हा गाडी अपघातस्थळी सोडून पळून गेला. अपघातात फिर्यादी विश्वासराव यांना कपाळावर आणि डोळ्यांना मार लागला असून अनेक ठिकाणी टाके घालण्यात आले आहेत. तसेच डावा हात, उजवा गुडघा फ्रॅक्चर झाला असून छातीलाही मार बसला आहे. या दुखापतीस कारणीभूत ठरलेल्या कार चालकाविरुद्ध मारवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करत आहेत.